सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.
नमस्कार, मी DT Ambegave. आपण पाहत आहात satya police times. Tala शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक व्हावे, मी शिवभक्त प्रतिष्ठानची नगरपंचायतीकडे मागणी. Tala शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य स्मारक उभारण्यात यावे अशी मागणी मी शिवभक्त प्रतिष्ठानच्या वतीने Tala नगरपंचायतीकडे करण्यात आली आहे. नगराध्यक्षा सौ माधुरीताई घोलप यांना मागणीचे निवेदन देण्यात आलं. यावेळी मी शिवभक्त प्रतिष्ठानचे पदाधिकारी सुयोग बारटक्के, निशांत मुद्राळे, साहिल चोरगे, आशिष तळेकर आदी उपस्थित होते. निवेदन देण्यासाठी मी शिवभक्त प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमित रेड्डी यांनी मार्गदर्शन केलं होतं. निवेदनात म्हटलं आहे की आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपणास विनंती अर्ज करतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा तळगड आपल्या Tala शहराला लाभलेला एक ऐतिहासिक वारसा आहे व त्याची जपणूक आणि संवर्धन हे आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही करत असतोच. तरी आम्हा सर्व शिवभक्तांची अशी एक मागणी अथवा कळकळीची विनंती आहे की आपल्या Tala शहरामध्ये आम्हा सर्व शिवभक्तांचे व समस्त हिंदूंचे श्रद्धास्थान, शक्तिस्थान आणि आदर्श असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे एक भव्य स्मारक उभारण्यात यावे ही नम्र विनंती. निवेदनावर मी शिवभक्त प्रतिष्ठान Talaचे अध्यक्ष अमित रेड्डी यांची सही आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.